आचारसंहिताच्या नियमाप्रमाणे प्रचार सभा सर्व संपणार आहे आणि शेवटची अठ्ठेचाळीस तासात कुठल्याही प्रकारची प्रकारची संधी कोणालाही नसते. लोक डोर टू डोर चालू ठेवू शकतात, पण बाकी कुठल्याही प्रकारचा प्रकार होऊ शकत नाही. वीस तारखेला सकाळी सात वाजतापासून वोटिंग चालू आहे. उद्या सर्व टीम्स पोलिंगसाठी जे आहे ते त्या त्या पोलिंग स्टेशनला पोहोचणार आहे. तीन हजार एकशे पासष्ट एवढे आपले पोलिंग स्टेशन्स आहेत. सर्वात प्रथम आम्ही माहिती देऊ इच्छितो पोलिंग स्टेशन्सबद्दल. पोलिंग स्टेशन्सबद्दल यावेळी लोक जे आपले वोटर्स आहे त्याची काळजी घेण्यासाठी, त्यासाठी जे ओव्हरऑल वोटर एक्सपिरियन्स आहे ते चांगला तयार करण्यासाठी आम्ही वेगवेगळे पाऊल उचललेले आहे. जसं की काही ठिकाणी स्पेशली शहरी भागामध्ये असं असतो की ज्या ठिकाणी जास्त वोटर आहे त्या ठिकाणी काही वेळी लाईन लागतात आणि म्हणून वोटर्सला थोडीशी गैरसोय होते. यावेळी आमचं नियोजन या पद्धतीने आहे की ज्या ठिकाणी लाईन लागेल किंवा ज्या ठिकाणी हजारची पेक्षा जास्त वोटर आहे त्या ठिकाणी आम्ही टोकन लोकांना देणार आहोत, जेणेकरून लोकांना लाईनमध्ये उभे राहण्याची आवश्यकता नाही. ते त्याचा टोकन नंबर घेऊ शकतात आणि मग जेवण जवळची जे खोली आहे त्याच्यामध्ये जाऊन बसू शकतात आणि त्याचं नाव पुकारलं जाईल आणि त्याच्यानंतर ते वोट करू शकतात. बाय चान्स त्याने नाव पुकारला आणि त्याने ऐकायला आला नाही आणि ते नंतर आले तरी सुद्धा त्याने प्रायोरिटीवर वोटिंग करण्याची संधी दिली जाईल. उद्देश असा आहे की लोकांना जास्त वेळी लाईनमध्ये उभे राहण्याची आवश्यकता पडली नाही पाहिजे. याशिवाय प्रत्येक ठिकाणी लाईनचे जवळच आम्ही खुर्च्याची सुद्धा सोय व्यवस्था करून देतो की ज्या लोकांनी खोलीमध्ये जाऊन बसायचे नाही आहे ते लाईनच्या जवळच सुद्धा खुर्च्यावर बसू शकतो, तशी आम्ही नियोजन करून दे यावेळी देत आहोत. पाण्याची व्यवस्था, हेल्थ किट, इतर जे गोष्टी आहेत त्या प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत यावेळी. याशिवाय जे ओल्ड वोटर आहेत, ज्याची वय जास्त आहे किंवा दिव्यांग वोटर आहे, त्यासाठी सुद्धा आम्ही विशेष N C C cadets, N S S C cadets प्रत्येक ठिकाणी लावण्यात आलेले आहे. वोटिंग करण्यासाठी सर्व जे यंत्रणा आहे ते त्यांना मदत करतील. व्हीलचेअरची जर गरज आहे त्यांना व्हीलचेअर सुद्धा उपलब्ध करून दिली जाईल. जे लोक स्वतः येऊ शकत नाही त्यासाठी आम्ही शासकीय यंत्रणाद्वारे गाड्या उपलब्ध करून दिलेली आहे. जे लोक स्वतः चालून येऊ शकत नाही त्यासाठी मग उपलब्ध करून दिलेली आहे. शेवटी आमचा उद्देश आहे की लोकांना एकदम चांगल्या पद्धतीने खूप इझिली वोटिंग करता आला पाहिजे, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे, या पद्धतीने आम्ही पाऊल उचललेले आहे. मला आम्ही कंटिन्युअसली जे सर्व पोलिंग स्टेशन आहे ते वेबकास्टिंगद्वारे इकडून पाहत राहणार आहोत. ज्या ठिकाणी आम्हाला इकडे असा प्रकार काय दिसला की काही ठिकाणी लाईन मोठी लागलेली आहे तर तिथे रिझर्व्हमध्ये जे आमचे पोलिंग मनुष्यबळ आहे त्यांना पाठवून आणि तिथे सुलभ पद्धतीने फास्ट गतीने वोटिंग करण्याचे आमचा प्रयत्न राहणार आहे.
सर्व जे आमचे पोलीस बंदोबस्त आहे त्यांनाही हा सूचना खूप चांगल्या पद्धतीने आणि त्यांना ट्रेनिंग सुद्धा देण्यात आलेली आहे की एक वेळी आतमध्ये चार लोक असले पाहिजे, जेणेकरून जे वोटिंग आहे ते फास्ट येतील. काही वेळी लोकांना संभ्रम असतो की एक वेळी एकच माणसाला आपण आतला पाठवू शकतो, तसं काही नाही आहे. आपण एक वेळी पोलिंग स्टेशनमध्ये कमीत कमी चार लाख चार लोक पाठवू शकतो, जेणेकरून जे एकूण वेळ लागते वोटिंग करण्यासाठी ते जास्त लागणार नाही आहे. तर अशा पद्धतीने एकूण नियोजन आहे. उन्हाला जास्त नाही आहे म्हणून ऊनची जास्त लोकांना प्रॉब्लेम होणार नाही यावेळी, पण तरी सुद्धा पाण्याची आणि इतर व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. तर आमच्या सर्वात प्रथम सर्व लोकांना हाच एक संदेश राहते. आणि याच्याशिवाय आम्ही यावेळी असे दहा टक्के मिनिमम ज्या ठिकाणी वोटिंग होता लोकसभा दरम्यान तसे पोलिंग स्टेशन पण आयडेंटिफाय केलेले आहे आणि त्याची संख्या शंभरची पेक्षा जास्त आहे आणि त्या ठिकाणी आम्ही मॉडेल पोलिंग स्टेशन म्हणून डेव्हलप करत आहोत. वेगवेगळी थीम्स, बांबूची थीम असेल, कोयना वॉटरची थीम असेल, गड गडकिल्ले असेल, असे वेगवेगळे थीम्सवर आम्ही मॉडेल पोलिंग स्टेशन उभे करत आहोत, जेणेकरून एक वोटरमध्ये ज्या ठिकाणी वोटिंग कमी असते त्याच्यामध्ये एक इच्छा असली पाहिजे की आम्ही जाऊन पाहू की आमचा पोलिंग स्टेशन कशा पद्धतीने शासनाने तयार केला, शासनाने तयार केला. तर तेही उपक्रम आम्ही हातात घेतलेला आहे. याच्याशिवाय आमचे महिला बचत गटाचे जे टीम्स आहेत, जवळपास दोन हजार टीम गठीत केलेली आहे, जे कंटिन्युअसली प्रत्येक कुटुंबाला जाऊन, म्हणजे प्रत्येक पन्नास मागे एक टीम गठीत केली, जे मागचे शेवटचे सात दिवसामध्ये कमीत कमी तीन वेळा प्रत्येक कुटुंबाला जाऊन भेट देतील, त्यांना सांगतील की तुम्ही घरी वीस तारीखला जाऊन वोट करा. आणि त्याच पद्धतीने वीस तारीखला सुद्धा सकाळी सात वाजता, दुपारी एक वाजता आणि संध्याकाळी चार वाजता तीन वेळा ते कुटुंबाला भेट करतील आणि सर्वांना सांगतील की तुम्ही जाऊन वोट करा. सर्व लोकांना हा प्रोत्साहन देणे, उत्साहन देणे आमचा उद्देश आहे की लोकांनी बाहेर येऊन वोट केला पाहिजे. लोकांनी आमची अपील राहील की जर आपल्याला चांगली गव्हर्नन्स पाहिजे असेल तर तुमच्या मताचा जे हक आहे ते तुम्हाला राबवलं पाहिजे. तुम्हाला योग्य कॅन्डिडेट वाटतोय त्यांना तुमच्या मताचा मत देऊन आणि त्यांना निवडण्यासाठी तुम्हाला प्रयत्न केला पाहिजे. सर्वांची जबाबदारी आहे. प्रशासन त्याच्या स्तरावर जे काही गोष्टी आवश्यक आहे मतदान सुलभ करून घेण्यासाठी ते सर्व काम उचलत आहे. पार्किंगची व्यवस्था सुद्धा प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे, ज्या ठिकाणी आपल्याकडे जागा नाही आहे त्या ठिकाणी जवळ एकदम जवळ तिथे असू शकतो तिथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तिथे सायनेजेस पण लावण्यात आलेले आहे. तुम्ही एकदा जवळ आले तुम्हाला कळेल की कुठे पार्किंगची व्यवस्था आहे. तर याबद्दल सर्व काळजी आपण घेतलेली आहे. तर लोकांनी बाहेर यावा. सात वाजतापासून वोटिंग चालू होईल, संध्याकाळी सहा वाजतापर्यंत वोटिंग चालेल वीस तारीखला आणि वोटिंग करावं. याशिवाय पैसेचा वाटप होऊ नये त्यासाठी आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर मागच्या काही दिवसापासूनच काळजी घेतलेली आहे आणि याच्यामुळे यावेळी आतापर्यंत सर्वात जास्त सीझर्स Sataraमध्ये झालेले आहेत. तेरा कोटीची पेक्षा जास्त सीझर आपण वेगवेगळे निधी किंवा ड्रग्स किंवा लिकर किंवा ज्वेलरी वगैरे अशा प्रकारची गोष्टी आपण इंटेलद्वारे, एस एस टीद्वारे, एफ एस टीद्वारे पकडलेले आहे.
हा जे नंबर मागच्या विधानसभामध्ये एक कोटीची पेक्षाही कमी होता आणि त्याच्यापेक्षा आपण जवळपास जवळपास तेरा पट तेरा पटीने आतापर्यंत सीझर्स केलेले आहे. आता शेवटचे जे अठ्ठेचाळीस तास आहे त्यामध्ये आणखीन काळजी आम्ही घेत आहोत. काही ठराविक गाव आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे जिथे मला वाटते की पैसा वाटप होण्याची जास्त शक्यता असू शकते, त्याची संख्या पन्नासच्या जवळ आहे. तर त्या त्या ठिकाणी सुद्धा आम्ही गाव रेकॉर्ड करतोय, कुठली गाडी येणारी जाणारी त्याच्यावर वॉच ठेवली जाणार आहे, त्यांना त्याची तपासणी केली जाणार आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा निधीचा वाटप होऊ नये. इलेक्शनच्या दिवशी सुद्धा जे पोलिंग स्टेशन्स आहे, सेन्सिटिव्ह पोलिंग स्टेशन्स आहे, त्याची आमची इंटेलद्वारे किंवा जे पास्ट एक्सपिरियन्स आहे तिथे किती काट्याने इलेक्शन लढवली जातात तेही आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे. आणि ते त्या ठिकाणी ड्रोन्सचा वापर करणार आहोत, जेणेकरून जे शेवटचे तीन त्या तासामध्ये पैशाचा वाटप होतो पोलिंग स्टेशनच्या जवळ तसा होऊ नये. त्या ड्रोनमध्ये त्या व्हिडिओग्राफीमध्ये कोणी दिसला अशा प्रकारचे चुकीचे कार्यवाही करताना तर त्याच्यावर कायद्याखाली कडक कारवाई केली जाईल. तर असा कोणी कारवाई करू नये, पण आम्ही आमच्या स्तरावर अशा प्रकारचे सर्व पाऊल उचललेले आहे. कॉम्बिंग ऍक्टिव्हिटीज असेल किंवा रूट मार्च असेल ते सर्व पोलीसद्वारे केले जात आहे. व्हायलन्स आपल्या जिल्ह्यामध्ये कधीच होत नाही, ते चांगली गोष्टी आहे, पण पैशाचा पण वाटप होऊ नये त्याच्यासाठी सुद्धा काळजी प्रशासनाद्वारे घेतली जात आहे. सर्व जे वोटर्स आहेत त्यांनाही आमची अपील राहील की कोणाचेही पैसे घेऊन वोट नाही केला पाहिजे, ते सुद्धा एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे आणि पैसे देणारा पैसे घेणारा दोघेही दोषी असतात आणि आपण लोकशाही आहे त्याच्यामध्ये एक प्रश्न निर्माण करतो, त्यांना त्यांना अपमानित करतो जर आपण अशा प्रकारची कुठली गोष्टी केली तर हे गोष्टी सुद्धा होऊ नये. ते मात्र प्रशासनाची जबाबदारी तर आहेतच, पण लोकांची सुद्धा जबाबदारी आहे की स्वतः पण घेऊ नका आणि कोणाला जर तुम्हाला माहिती मिळत असेल तर प्रशासनापर्यंत माहिती पोहोचवा, जेणेकरून आम्ही त्याच्यावर योग्यची कारवाई सुद्धा करू शकतो. आमची जे सर्व टीम्स आहेत त्याची ट्रेनिंग संपलेली आहे, मशीन्सची कमिशनिंग झालेली आहे. दोन एसी जे आहे मान आणि कोरेगाव त्या ठिकाणी आम्हाला एकची पेक्षा जास्त बॅलेट युनिट लागते, दोन बॅलेट युनिट लागते, बाकी प्रत्येक ठिकाणी आम्हाला एक एक बॅलेट युनिटचीच आवश्यकता लागते. तर ते कमिशनिंग वगैरेचे जे काम आहे ते पूर्णपणे केलेले आहे. एमसीसी मध्ये आम्ही खूप काळजीपूर्वक काम केला होता. कोणी असू दे, कोणी मॉडेल कोडचं उल्लंघन करू नये त्याची आम्ही काळजी घेतलेली होती. ज्याने मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन केला दहा वाजताच्या नंतर सुद्धा काही ठिकाणी समजा की त्याचा प्रचार चालू ठेवला तर त्याच्यावर आम्ही गुन्हे पण दाखल केले. काही उदाहरण तसे आहे, काही ग्रामपंचायत किंवा सरपंच किंवा ग्रामसेवक कोणी असू दे ज्याने जर मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन केला तर त्याच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे. कुठे आम्हाला जर पैसे वाटप करताना सुद्धा सापडले तर त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे, त्याचे पैसे पण सीज केलेले आहे. आणि हा जे कारवाई आहे ती येणारे शे शेवटचे अठ्ठेचाळीस तास आहे त्याच्यामध्ये आणखीन जास्त केली जाणार. तर कोणीही अशा प्रकारची कारवाई करू नये.
चुकीचा अफवा उचलू नये, हे जिल्हाधिकारी म्हणून मी सर्वांना आवाहन करतो. आणि शेवटी आमचं सर्वात मोठं आव्हान सर्व लोकांना हाच राहील की खूप मेहनतीने जवळपास तीस हजार यंत्रणा हा इलेक्शन पार पडण्यासाठी मागचे बरेच महिन्यापासून कष्ट घेत आहेत. खूप छोटी छोटी गोष्टी असतात, त्याच्यावर खूप बारीकीने लक्ष घेतला जातो आणि मग हा इलेक्शनची तयारी पूर्ण होते. म्हणजे वोटर यादी तयार करण्यापासून एपिक कार्ड घरापर्यंत पोहोचून देणे, त्याच्यानंतर मशीन तयार करणे, साहित्य तयार करणे, मनुष्यबळाला ट्रेनिंग देणे, हे सर्व गोष्टीमध्ये यंत्रणाची खूप मेहनत लागते. लोकशाहीला जीवन ठेवण्यासाठी, पुढे घेऊन जाण्यासाठी खूप मेहनत लागते. तर सर्व लोकांची जबाबदारी आहे की आता त्याचे जीवनचे जे एक तास आहे ते त्यांनी काढलं पाहिजे. आणि वीस तारीखला जे बुधवारी आहे, पुढे मागे कुठली सुट्टी पण नाही आहे, तर लोकांनी जाऊन वोट करावा. आणि आजपर्यंत मला वाटते कधी सतारामध्ये पंच्याहत्तर टक्के वोटिंग झालेलं नाही आहे, तर पहिल्यांदा पंच्याहत्तर टक्केची पेक्षा जास्त मतदान आपल्या सतारामध्ये झाला पाहिजे, तसे आम्ही जिल्हाधिकारी म्हणून सर्व सताराच्या प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो.